सोलापूर शहर परिसराला सलग तिसऱ्या दिवशी पावसानं झोडपून काढत सर्वत्र पुन्हा एकदा पाणी पाणी करून सोडलंय. यामुळं जनजीवन चांगलंच विस्कळीत झाल्याचं सुद्धा दिसून येतंय.
सोलापूर शहर परिसरात गेल्या 3 दिवसांपासून पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. बुधवारी मध्यरात्रीपासून सुरू झालेला पाऊस गुरुवारी सकाळी 7 वाजेपर्यंत सुरूच होता. ढगफुटी सदृश्य पावसानं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध भागात जणू धुमाकूळच घातला आणि सोलापूर जणू जलमय करून सोडलं. अनेक नगरं ही अक्षरशः पाण्याखाली गेली. शहर हद्दवाढ भागातील अनेक नगरातील घराघरात आणि अनेक कारखान्यांमध्येही पाणी शिरल्यानं रहिवाशांचे तसंच व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले आणि घरातील जीवनावश्यक वस्तूंचं तसंच कारखान्यातील मालांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ग्रामीण भागात घराबरोबरच शेतीचंही प्रचंड नुकसान 5 ते 6 तासात झालं. पालिका प्रशासनानं दिवसरात्र एक करून अनेक भागातील पाणी काढून स्थिती पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न केले. अनेक ठिकाणी दुसऱ्या दिवशी अर्थात शुक्रवारीही पाणी काढण्याचं काम चालू होतं. मात्र पुन्हा एकदा शुक्रवारी सायंकाळी जोरदार पाऊस झाला आणि पुन्हा एकदा सर्वत्र पाणी साचलं. दरम्यान शनिवारी सकाळी परिस्थिती ही आटोक्यात येते असं वाटत असतानाच पुन्हा एकदा दुपारी 2:30च्या सुमारास आकाशात मोठ्या प्रमाणात काळे ढग दाटून आले आणि पाहता पाहता पुन्हा एकदा धोधो पावसाला सुरुवात झाली. पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. सलग तिसऱ्या दिवशी पावसानं झोडपून काढत सर्वत्र पुन्हा एकदा पाणी पाणी करून सोडलं. जोरदार पावसामुळं अनेक रस्ते हे जलमय झाले होते. सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्यानं यातून वाट काढताना वाहनधारकांना जणू कसरतच करावी लागली. सखल भागासह अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी थांबल्यानं पुन्हा एकदा अनेक जण टेन्शनमध्ये आले. सलग तिसऱ्या दिवशी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातल्यानं सोलापूरकर जणू धास्तावले. सलग होणारा मोठा पाऊस आणि हवामान खात्याचा इशारा या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिका प्रशासन अलर्ट असून आवश्यक ती सर्व खबरदारी घेण्यात आली आहे.